पंढरपूर शहरात मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास एक खळबळजनक घटना घडली आहे. कुंभार गल्लीमध्ये आई व मुलाची राहत्या घरी निर्घृण हत्या करण्यात आल्याच्या घटनेमुळं पंढरपूर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेनंतर पंढरपूर शहर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी तपास सुरू केलाय. अद्याप हत्येचं कोणतंही कारण समोर आलं नाही. कुंभार गल्लीत राहणाऱ्या लखन जगताप व त्याची आई सुरेखा जगताप यांचा त्यांच्या राहत्या घरी धारदार शस्त्रानं खून करण्यात आलाय. त्यामध्ये लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर वार झालाय, तर आई सुरेखा जगताप यांच्या मानेवर व डोक्यावर वार करून त्यांना मारण्यात आलं आहे. लखन जगताप व सुरेखा जगताप यांची हत्या नक्की कुणी केली, हत्येचं कारण काय, याबाबत कुठलीच ठोस माहिती पुढे आली नाही. घटनेनंतर तातडीनं पोलीस पथके घटनास्थळी दाखल झाले असून पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके घटनेचा तपास करत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.